पण ज्ञानेश्वरांचा Pantharaj Kundalini Yoga स्वरूप आणि विवेचन अर्थात भक्तिमार्गाधिष्ठित Kundalini Yoga रूपकाधारे, रूपकांच्या आधारे, रूपक म्हणजे प्रतीक आहे, सिम्बॉल या अर्थाने वेगवेगळी रूपकं ज्ञानोबारायांनी घेतली. त्यापैकी आपण गाईवरचे 5-6 अभंग बघितले, त्यानंतर योगी यावरचे 2-3 अभंग बघितले. तसं आता एक आणखीन एक रूपक प्रसिद्ध आहे ज्ञानोबारायांचं, त्याला नारी किंवा स्त्री किंवा नोवरी अशा अर्थाने त्यांनी नावं दिलेली आहेत. या प्रतीकांचे वरचे अभंगसुद्धा असेच आपल्याला दाखवतात की कुंडलिनी योगाचे अनुभवसिद्ध ज्ञान कसं आहे. आणि या सगळ्या वाङ्मयामध्ये त्यांना स्वातंत्र्य होतं, स्वतःची प्रणाली त्यांना मांडताना आनंद होत होता. ती ही एक कुंडलिनी स्वरूपणी स्त्री आहे, तिचा अभंगादी कसा बोलून थोडक्यात अर्थ काय, आशय काय तो आपल्याला कळेल. शून्याचा उद्भव सांगतो या बोला, औटपिठी वाहिला सूक्ष्म मार्ग. शून्य उद्भव कुठे आहे या शून्याचा? शून्य म्हणजे काही नाही, जे काही नाही ते सर्व काही. ही जी प्रणाली आहे इथे, त्यामुळे शून्याचा अर्थ असा घ्यायला लागतो महाशून्य. शून्याचे ते महाशून्य. शून्य म्हणजे काही नाही, शून्य म्हणजे काही नाही, काही नाही असं ज्याचं जे स्वरूप त्याला म्हणतात काही नाहीतून सर्व काही, असं लॉजिक असू शकत नाही. म्हणजे अशी एक आवड, काही नाही मधून हे जग सर्व काही, असं कसं इम्पॉसिबल आहे. म्हणजे असं काहीतरी आहे की जे सर्व काही आहे. म्हणजे पहिल्यांदा नेती नेती या मार्गाने जर माणूस प्रत्येक गोष्टीचा, जगातल्या प्रत्येक गोष्टीचा अभ्यास करत गेला तर त्याला असा अनुभव येतो, नेती नेती नेती, यात नाही यात नाही यात नाही. जर त्याला ज्ञान झालं तर त्याला तोच अनुभव बदलतो, इति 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 करत जातो, प्रत्येकातच परब्रह्म आहे. हे कुठल्या मार्गाने गेलं तरी एकदा नेती नेतीमध्ये शून्य कळतं आणि एकदा इति इतीमध्ये तेच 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 ब्रह्म सगळीकडे भरले अशी अनुभूती येते. म्हणजेच काय अर्थ होतो, ते शून्याचेही महाशून्य. म्हणजे परमात्म्याचं वर्णन करताना जे काहीही नाही तेच सर्व काही, म्हणजे निर्गुण निराकाराचं वर्णन आहे. ही भाषा आहे, ही भाषा आहे, फक्त अनुभवानेच कळू शकेल, शब्द तर मागेच राहिले. असो, शून्याचा उद्भव सांगतो या बोला, औटपीठी वाहिला सूक्ष्म मार्ग.
मनपुराचे द्वारी द्वादश अंगुळे, तयावरी गेले आव्हाटेने. आता तया सदनी उफराटे मार्ग, वळंगिता सवेगे पश्चिमपंथी. पश्चिमपंथी नाडी घोष आहे जिचा, तेथून ध्वनीचा विस्तार गा. ध्वनीचे वरी शुद्ध तेज असे, चंद्रमा प्रकाशे तेच ठाई. चंद्राचे प्रकाशे तेच ठाई. चंद्राचे वरी एक निराळाच मध्य, स्त्रियेचे निजबोध निजरूप. निखिल जे तेज ज्याचे नि अमृत, जीवची देहित देहदैव. औटपीठातळी सर्व ते दिसे, सूर्यप्रकाशे तेच ठाई. ज्ञानदेव म्हणे मज त्रिकुटाची गोडी, दरित आवडी ब्रह्मलाभे. दोन्ही तिन्ही शब्द आपल्याला माहीत झालेले आहेत. आता औटपीठ म्हणजे काय माहीत झालं भ्रुकुटीमध्ये, त्रिकूट म्हणजे माहिती झालेलं आहे. इथं त्रिकूट शब्द अर्थ परत ब्रह्मरंध्र, त्याला काय म्हणतो आपण, ब्रह्मरंध्र नाही, हे काय भ्रुकुटीमध्ये हात घ्यावा लागेल इथे या संदर्भाने. इथं त्रिकूट म्हणजे मुख असा अर्थ घेता येणार नाही. शून्याचा उद्भव सांगतो या बोला, औटपेटी वाहिला सूक्ष्म मार्ग. आता एक आधशून्य, एक मधशून्य, अर्थशून्य असे शब्द काय अभिप्रेत नसून मगाशी महाशून्य अभिप्रेत आहे. ज्ञानेश्वरांच्या गाथीमध्ये एक चरण येतं, ते आपण मागे बघितलं, पण तरी परत एकदा. महाशून्याचा वर्णनिळा, अव्यक्त तेजाचा होतीला गोळा, त्रासुनी ठेला भूगोळा, योगी डोळा पाहती. भक्तियोगी असो का हटयोगी असो, स्वतःच्या प्रत्यक्ष डोळ्यांनी नीलबिंदूचा दर्शनाचा सोहळा त्यांना अनुभवायला येतो. हा नीलबिंदूचा सोहळा कुठे दिसून येतो तर त्याची मनोभूमिका स्पष्ट येते औटपीठ म्हणजे ज्ञानचक्र अर्थात ललाटभागी भ्रूमध्याच्या ठिकाणी. ध्यानाची जेव्हा तीव्र अवस्था होते तेव्हा अशा प्रकारचं अंतिम दर्शन नीलबिंदू म्हणून होतं. असो, आता मनपुरी ही जी चरण दिसत आपल्याला, मनपुराचे वरी द्वादश आंघोळे तयावरी गेले आव्हाटेने. मनपुरी म्हणजे गुदस्थान म्हणजे मणिपूर. इथे असलेले निर्दिष्ट कुंडलिनी स्वयंउत्थितून गुदस्थानापासून बोटेवरती असलेल्या मेरुदंडातील नाभिस्थानाच्या मागच्या बाजूला उंचीला येते. तेथे तिला पूर्व मार्ग पश्चिम मार्ग असे दोन मार्ग मिळतात. येथे तिला इडा आणि पिंगला या दोन नाड्यांचा त्याग करावा लागतो. शब्द कळू द्या आधी, आणि सुषुम्ना मार्गाने ऊर्ध्व जाता येतं.
सोप्या भाषेत सांगितलं मागे की साधक अभ्यासाला लागल्यानंतर 3 महिन्यात त्याच्या ठिकाणी सत्वगुण प्रगट होतो आणि अर्थात त्याला या ज्ञानाची ओढ लागते, गुरुसेवेची ओढ लागते. ही सगळी लक्षणं म्हणजे आपली इडा आणि पिंगला ही नाडी बंद होऊन आपल्या ठिकाणी सुषुम्ना नाडी प्रगट झाली आहे, त्याच्यातनं आपली कुंडलिनी शक्ती वाहते, हे त्याचं लक्षण आहे. परिणामावरनं अर्थ ओळखायचा. म्हणजे माझ्या ठिकाणी गुरुसेवेची ओढ वाढली, मला ओढ वाटू लागली, त्यात आनंद वाटू लागला, त्यात कष्ट झाले तरी समाधान वाटू लागलं, हे जर घडायला लागलं तर ओळखायचं आपली कुंडलिनी शक्ती ऊर्ध्व होऊन इडा आणि पिंगला या नाडी सोडून सुषुम्नेतून ती वाहते आहे. तिचा जेवढा तीव्रतेने आपण अभ्यास करू, जेवढ्या तीव्रतेने या मार्गात पुढे जाऊ, नामस्मरण करू, पारायण करू, गुरुसेवा करू, तेवढा लवकर लवकर अभ्यास आपल्याला प्रगट होतो. मग काय होतं, या सुषुम्ना नाडीतून वर जाताना एक अत्यंत सूक्ष्म नाद ध्यानाला बसल्यावर ऐकायला यायला लागतो. हा जो नाद आहे, मगाशी सांगितलं, या दशविध नादापैकी एक नाद असतो आणि अंतिम नाद अर्थात समुद्राची गाज म्हणजे ओंकारच प्रकट होतो. अशा पद्धतीने एका ठिकाणी दिवसेंदिवस भ्रुकुटीमध्ये दोन, मगाशी सांगितलं की दोन प्रकारचे अनुभव, एक कानामध्ये नाद प्रगट होणे, एकीकडे ओंकाराचं उच्चारण होणे आणि दुसरीकडे भ्रुकुटीमध्ये तेजाची दर्शन होणे. या तेजाच्या दर्शनामध्ये सांगतात या अभंगाच्या निमित्ताने की चंद्राचे वरी एक निराळाचा मध्य स्त्रियेचे निजबोध निजरूप. या कुंडलिनी शक्तीचे स्त्रियेचे निजबोध आणि निजरूप म्हणजे ओंकारामध्ये असलेला जो बिंदू आहे तो होय. आपण ती एक आरती महादेवांची ऐकली असेल, अकार उकार आणि मकार हे सर्व काही जिथे लीन होतात तोच तो पॉईंट आहे, त्याला म्हणतात नीलबिंदू मुद्दा पॉईंट. असो, ही चंद्रकोर म्हणजे ओंकारामधील चंद्रकोर असे, कारण त्या पाठोपाठ लगेच चंद्रकोरील सूक्ष्म बिंदूचे प्रकाशासहित दर्शन होते. हे प्रकाशासहित दर्शन जसा ओंकार ऐकता येतो तसा ओंकार पाहता पण येतो. असो, याच अवस्थेला म्हणतात प्रणवाची उघडी जन्मभूमी कुंडलिनी शक्ती. आता हे तिचं निजरूप आहे. हे तिचं काय म्हणतात, निजरूप म्हणजे मूळ रूप आहे, प्रकाशरूप दर्शन होणे हे तिचं निजरूप आहे, ज्याच्यामुळे सर्वत्र परब्रह्म आपल्याला पाहायला अनुभव येऊ लागतो. लक्षण प्रगट होतं लगेच, त्याचा अर्थ आहे. याच भ्रुकुटी मध्यामध्ये सूर्याचेही प्रकाश दर्शन घडते. अगदी मध्यरात्रीसुद्धा आपल्या ठिकाणी प्रकाश आहे अशी जाणीव होते. या सगळ्या घटना लक्षात घेता ज्ञानोबाराय म्हणतात मला स्वतःलाही या वारंवार दर्शन घेण्याची ओढ लागलेली आहे. अशी या नारी ही कुंडलिनी शक्तीविषयीचा थोडक्यामध्ये केलेला उहापोह होय.
दुसरा एक अभंग आहे नारीवरतीच. ही नारी म्हणजे परत कुंडलिनी स्वरूपिणी. तिचं वर्णन कसं करतायत? गगनमंडळी नारी सुकुमार दिसे, तिन्ही लोकवसे तिचे उदरी. परादी वाचा तन्मयते झाली, साक्षित्वासी आली ब्रह्मरंध्री. ज्ञानदेव म्हणे नयनातील ज्योती, पाहता वृत्ती हरे विषयांची. इथं पण तसंच परत परत एकदा कुंडलीच्या ठिकाणचं प्रखर प्रकाशाचं दर्शन घडतं आणि तेव्हा कुंडलीला एक शब्द वापरतात ते सुकुमार. का सुकुमार दर्शन आहे? किती तेजस्वी जरी ते दर्शन असलं पण साधकाला सहन होतं, म्हणून त्या अर्थाने सुकुमार दर्शन म्हणलं आहे. आणि याच मस्तकाच्या ठिकाणी आपल्याला स्वर्ग, मृत्यू आणि कटिस्थानातील पाताळ लोक यांचं दर्शन पण होतं. एक आपल्या सिद्धांत जे पिंडी तेच ब्रह्मांडी, आणि या कुंडलिनीच्या आधारावरच या सगळ्या अनुभूती तयार होत असतात. बरं, आता काय होतं, जेव्हा चारी वाणी प्रगट होतात आणि ओंकारामध्ये लीन होतात. आता ही शब्दरचना सोपी झाल्यामुळे एका वाक्यात कळलं. इकडं ओंकारही काय होतं की कुंडलीच्या तेजाने त्या साधकाचे नेत्र पण पुंजाळून म्हणजे तेजस्वानी झळकायला लागतात आणि हळूहळू त्याला दर्शन घडतं तेजस आपल्या ठिकाणी ज्योतीचं. त्याचा परिणाम काय येतो त्याच्यावर ओळखायचं की माझी विषयभोगाची इच्छा कमी व्हायला लागते. माझी विषयभोगाची इच्छा Dnyaneshwari त्याचा परिणाम दिसतं. मग जे जे का निमिख, निमिख म्हणजे निमित्त, या अभ्यासाचं निमित्त होतं. मग जे जे का निमिख देखेल माझे सुख. भगवंत सांगतात ज्या ज्या निमित्ताने तो माझा सुखाचा अनुभव घेतो ते तुले अरोचक विषयी घेईल. तेवढं त्याला विषय सुख कमी व्हायला लागतं. ही खूण आली की ओळखायचं आपण विषयभोगापासून परावृत्त होत चाललो की ओळखायचं कुंडलिनी आपली अत्यंत तेजाने नेत्रातून भ्रुकुटीमध्यातून पुढे उत्तम प्रवास करत आहे. ज्ञानदेव म्हणे आता अशी अवस्था प्रगट झाल्यानंतर ही याला निवृत्ती अवस्था म्हणतात. ही शिष्याच्या ठिकाणी देहासह सृष्टी न दिसता केवळ परमात्मा दिसू. ज्ञानदेव म्हणे नयनातील ज्योती पाहता वृत्ती हरे विषयांची. मला नयन ज्योती म्हणजे माझ्या जी ठिकाणी असलेलं ज्योतिस्वरूप आत्म्याचं दर्शन व्हायला लागलं, हे कशावरून ओळखावं तर माझ्या ठिकाणी विषयांची आवड कमी व्हायला लागते. हे ओळखायचा आपला अभ्यास व्यवस्थित चालू आहे.